जो लोखंडी पूल आहे तो या नदीमध्ये कोसळला आणि त्यामुळं काही लोकांचं या ठिकाणी आता जीव गेलेला आहे. ती आता हळूहळू संख्या वाढताना दिसते मृत मृतांची आणि जे लोक रुग्णा रुग्णालयामध्ये उपचार घेत आहेत त्यांची संख्या जवळपास अडोतीस इतकी पोहोचलेली आहे. आणि अजून सुद्धा हा संपूर्ण रेस्क्यू ऑपरेशन मागील चार तास होत आलेले आहेत. हा रेस्क्यू ऑपरेशन सुरू आहे. साहेब, तुम्ही वेळोवेळी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना या संदर्भातली माहिती देत आहेत. सगळं सगळे लोक लक्ष देऊन आहेत. पर्यटन म्हणजे आपण बघतोय lonavala झाला, मावळ झाला, या परिसरात बरेच लोक या ठिकाणी पावसाळ्यात पर्यटनासाठी येतात. काय पुढे पावलं उचलली पाहिजे असं तुम्हाला वाटतंय?
मी वारंवार विनंती करतो. गेल्या वर्षी सुद्धा आपण बघितलं असेल, नदीमध्ये मोठ्या दगडावर पासड बसले, सेल्फी काढत बसले, तिकडनं पूर आला आणि त्यानंतर पूर आल्यानंतर त्या ठिकाणी चार पाच झाडं वाहून गेलेत आणि दरवर्षी अशा घटना घडतायत. आम्ही वारंवार पर्यटकांना विनंती करतो की बाबा आपला परिवार, आपला जीव हा अतिशय महत्त्वाचा आहे, पण काही लोक अतिउत्साहामध्ये मग सेल्फी काढण्याचा नाद जास्त, म्हणजे सेल्फीमुळे अनेक अशा घटना घडतायत. सेल्फी मला इथून काढायची आहे, तिथून काढायची आहे, करत करत लोक आपल्या प्राणाला मुकतायत. मला असं वाटतं की आपण काळजी घेतली पाहिजे. प्रशासन तर आपली काळजी घेत आहे, पोलीस यंत्रणा घेते, आता लोक पोलीस का नव्हते, आता प्रत्येक ठिकाणी प्रत्येक माणसाच्या मागे पोलीस उभं राहू, पण आपण आपली काळजी सुद्धा स्वतः घेणं हे आवश्यक आहे. आता इथे वारंवार गावकरी सांगत होते की या पुलावर जाऊ नका, लोक ऐकायलाच तयार होते, त्यांना शिव्या घालतात असं लोकांनी आम्हाला सांगितलं. कोणीच ऐकत नाही या ठिकाणी, बोर्ड लावल्यावर सुद्धा या ठिकाणी कोणी त्या ठिकाणी ऐकत नाही. मला असं वाटतं की लोकांनी सुद्धा स्वतः काळजी आपण घेतली पाहिजे. आता पावसाळ्याच्या दिवसात निश्चित पर्यटन केलं पाहिजे, झालं पाहिजे, लोकांना आवडतं पावसाळ्यात फिरायला, पण आपल्या जीवावर बेतेल, आपला जीवच गमवावा लागेल आपल्या परिवाराचा, अशा पद्धतीने सुद्धा धाडस आपण करू नये, ही आमची विनंती आहे.
साहेब, मात्र इथं जर आपण बघितलं तर पूल हा धोकादायक झाला होता, हा खरं तर पाडायला हवा होता, किंबहुना पूर्णपणे बंद करणं अपेक्षित होतं. ही चूक प्रशासनाची आहे.
मला वाटतं हा पूल या पदचाऱ्यांसाठी गावातल्या लोकांना इकडे तिकडे जायला म्हणजे पायवाट आहे ही. आता पायवाट असताना तिथे तुम्ही तीन चार लोक उभे राहून गेले पुलावर, मला वाटतं मग त्याला कोणीच वाचू शकत नाही, म्हणजे ऐकत नाही कोणी. सर्वात महत्त्वाचा विषय असा झाला की कोणी ऐकायलाच तयार होत नाही या ठिकाणी, कोणाचं कोणी ऐकत नाही. बोर्ड लावून पाहिले, तिथे बोर्ड लावलेले आहेत, हा पूल धोक्याचा आहे, त्याच्यावर जाऊ नका, उभे राहू नका, तरी सुद्धा या ठिकाणी कोणी ऐकलं नाही. दुर्दैव आहे आणि त्यामुळे ही दुर्दैवी घटना घडलेली आहे.
स्ट्रक्चरल ऑडिट होणं वेळोवेळी गरजेचं आहे, कारण पस्तीस वर्ष झालेत साहेब पुलाला,
स्ट्रक्चरल ऑडिट स्ट्रक्चरल ऑडिट नाहीच, हा पूल निकामी झालेला आहे आणि म्हणून तिथे बोर्ड लावले, म्हणून तिथे बोर्ड लावलेले होते, पण हा पायी माणूस जाऊ शकतो इथून, पण याच्यावर तीन चारशे लोक येऊन उभे राहिलेत, त्यामुळे ते वजन तो पेर करू शकला नाही, तोलू शकला नाही पूल, आणि तो तो खाली वाकला असा मध्ये आपण बघितलं असेल, तर त्यामुळे ही घटना घडलेली आहे.
मग बंद करायला पाहिजे होतं साहेब. जर आपण बघितलं तर समोर आता ही घटना घडल्यानंतर रेस्क्यू ऑपरेशन सुरू आहे. जवळपास चार तास होत आलेले आहेत. रेस्क्यू ऑपरेशन या ठिकाणी सुरू आहे. पाण्याचा प्रवाह जर आपण बघितला तर हळूहळू वाढतोय, कारण वरच्या भागात पाऊस सुरू आहे. जर आता आपण बघितलं तर आणखीन एक माणूस त्या ठिकाणी अडकलेला आहे आणि त्यांना देखील काढण्याचा प्रयत्न एनडीआरएफच्या या जवानांकडून या ठिकाणी होताना दिसतोय. जो पूल आहे तो हळूहळू या क्रेनच्या सहाय्याने उचलला जातोय आणि जे लोक खाली अडकलेले आहेत त्यांना बाहेर काढण्याचा प्रयत्न या ठिकाणी होतोय. एनडीआरएफचे बरेच जवान आपण बघतोय त्या ठिकाणी आहेत.
चौथी बॉडी चौथी बॉडी आली समोर अजून परत.
आणखीन एक मृतदेह बाहेर काढण्यात एनडीआरएफच्या जवानांना यश आलेलं आहे. बघतोय आपण या पुलावर जे लोक होती आणि अचानक हा पूल कोसळल्यामुळं थेट ते या नदीच्या प्रवाहात गेली. हा पूल देखील लोखंडी आहे आणि त्यामुळं काही लोक अडकून पडलेली होती पाण्यामध्ये. आता हळूहळू त्यांना काढलं जात आहे आणि आपण बघतोय जर आणखीन एक चार सहा वर्षाच्या मुलाचा मृतदेह काढल्यानंतर आता आणखीन एक मृतदेह या ठिकाणी काढण्यात आलेला आहे. एनडीआरएफच्या जवानाचं जवानांच्या हातात जर आपण बघितलं तिथं समोर तर आणखीन एक मृतदेह जो या लोखंडी पुलाच्या खाली दबलेला होता, अडकलेला होता, तो आता बाहेर काढण्यात आलेला आहे आणि एनडीआरएफचे जवान ते बाहेर काढतायत. आणखीन सर्च घेतला जातोय इतर जवानांकडून की आणखीन कुणी खाली अडकलंय का.
तर निश्चित आमचा प्रयत्न सुरू आहे. अजून हा मलबा पूर्ण उचलला गेला नाही, पूल अजून तसाच आहे, थोडा तो हललेला आहे, पण हा पूर्ण उचलल्यावर अजून आपल्या लक्षात येईल की अजून काय तिथे कॅज्युअलिटी आहे, काय झालेलं आहे, काय नाही, आपल्या थोड्या वेळात लक्षात येईल.
हळूहळू ही मृतांची जी संख्या आहे ती वाढतीये. साहेब, आता किती झाली आहे, किती लोक उपचार घेत आहेत रुग्णालयामध्ये, काय परिस्थिती आहे, नातेवाईक जरा पॅनिक आहेत,
मला वाटतं चार लोक या ठिकाणी, आधी दोन आणि आता नंतर दोन, असे चार डेड बॉडी आपल्याकडे आता आहेत. हा मलबा आपण अजून काढू. मला वाटतं सुदैवाने याच्यात कोणी निघायला नको, पण पस्तीस सदोतीस लोक जवळपास हे हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहेत. कोणाचे हात फ्रॅक्चर आहे, कोणाचे पाय फ्रॅक्चर आहेत, पण तसे ते आउट ऑफ डेंजर आहेत, म्हणजे कोणी त्याच्यामध्ये फार सिरियस आहे असा प्रकार नाही सुदैवाने. पण इथे आता या दोन बॉडी आत्ताच पाच मिनिटामध्ये या ठिकाणी आपण पुन्हा काढलेल्या आहेत.
आणखीन कुणी वाहून गेलंय का, जी माहिती मिळते आहे का असं काय?
मला वाटतं ते सकाळी कळेल. तिथून पडल्यानंतर काही लोक वाहूनही गेलेत, बरेच लोक स्थानिक गावकऱ्यांनी निघालेत, पण मला असं वाटतं की अजून सकाळी आपल्याला ते कळेल, कारण पुढे बंधारा आहे दोन तीनशे मीटरवर, त्या बंधाऱ्यामध्ये कोणी अडकलं आहे का, तर ते मला वाटतं सकाळीच बघावं लागेल.
म्हणजे सकाळी सुद्धा पुन्हा एकदा हे रेस्क्यू ऑपरेशन सुरू राहणार आहे.
हे सुरूच राहील, उद्या दिवसभरही सुरू राहील, जोपर्यंत अगदी शेवटचा माणूस म्हणजे आपल्याला सापडत सापडत नाही तोपर्यंत आपल्याला करावं लागेल.
जर आपण बघितलं तर रेस्क्यू ऑपरेशन आत्ता सुरू आहे, कदाचित हे उद्या देखील अशाच पद्धतीने सुरू राहणार आहे, कारण काही लोक या पाण्यामध्ये वाहून गेलेत का हे देखील या ठिकाणी शोध घ्यायचा आहे, काही लोक मिसिंग आहेत का याचा देखील शोध घ्यायचा आहे. मात्र आत्ता एनडीआरएफच्या टीम काढण्यात आलेला आहे. आता पुढं आणखीन कोणी अडकलंय का ह्याचं तपास एनडीआरएफच्या या जवानांकडून घेतला जातोय. आपण बघतोय तीन चार तास या ठिकाणी हे रेशन राबवतायत, पूर्ण प्रयत्न या ठिकाणी करतायत प्रत्येकाला बाहेर काढण्याचं. जवळपास पस्तीस ते आठ बाहेर रुग्णालयात नेण्यात आलेला आहे. लोक किरकोळ जखमी आहेत तर काही लोक त्या ठिकाणी गंभीर जखमी आहेत, काहींना फ्रॅक्चर देखील झालेला आहे. मात्र अजून सुद्धा हे रेस्क्यू ऑपरेशन या ठिकाणी सुरू आहे आणि त्याच वेळी क्रेनच्या सहाय्याने आणखीन हे पूल उचललं जाईल. आणखीन कुठं लोक खाली दबलेत का याचा देखील शोध या ठिकाणी घेतला जाणार आहे.
त्यामुळे या क्षणाची एक अतिशय महत्त्वाची अपडेट, पुलाच्या ढिगाऱ्याखालून आणखीन दोन मृतदेह हे बाहेर काढण्यात आलेले आहेत आणि पूल दुर्घटनेमध्ये आतापर्यंत चार जणांचा मृत्यू झाल्याची माहिती नुकतीच girish mahajan यांनी एबीपी माझाला दिलेली आहे. एनडीआरएफ कडून सध्या युद्धपातळीवर बचाव कार्य सुरू आहे आणि अतिशय दुर्दैवी बाब म्हणजे आता देखील पुलाच्या ढिगाऱ्याखालून आणखी दोन मृतदेह बाहेर काढण्यात आलेले आहेत. पूल दुर्घटनेमध्ये आतापर्यंत चार जणांचा मृत्यू झाल्याचं girish mahajan यांनी सांगितलेलं आहे. दरम्यान हे जे बचाव कार्य आहे हे उद्यापर्यंत सुरू राहील. काही जण वाहून गेल्याची भीती देखील girish mahajan यांनी नुकतीच एबीपी माझाशी देखील बोलताना व्यक्त केलेली होती. त्यामुळे आता या बचाव कार्याच्या बाबत आता जो पुलाचा जो कोसळलेला सांगाडा आहे तो सध्या बाजूला करण्याचं काम सुरू आहे आणि मोठी क्रेन याकरता बोलवण्यात आलेली आहे. मात्र आता एनडीआरएफ कडनं जे युद्धपातळीवर बचाव कार्य सुरू आहे त्यामध्ये पुलाच्या ढिगाऱ्याखालून आणखी दोघांचा मृतदेह हा बाहेर काढण्यात आला आहे.
आपल्या दोन आपल्या हातामध्ये आलेले आहेत. मला वाटतं की आता अजून एक दहा पंधरा मिनिटांमध्ये हा थोडासा क्रेन वरती उचलला की इकडचा भाग थोडा मोकळा होईल. आणि त्यानंतर मग आता स्थानिक लोक सांगतात एक मोटरसायकल आहे, त्या मोटरसायकल एक स्वार आहे, त्याचे पाय या ठिकाणी दिसत होते, म्हणजे कदाचित अजून एखाद दुसरी बॉडी मिळण्याची शक्यता आहे.
हा, येस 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 गवाळे, हो हो हो.
तेव्हा girish mahajan हे आता एबीपी माझाला माहिती देतात की कशा पद्धतीनं हे सगळं जे रेस्क्यू ऑपरेशन आहे ते सुरू कशा पद्धतीनं सुरू आहे. मिकी त्यांच्याशी संवाद साधतोय. आपण पुन्हा एकदा मिकीकडे जाऊयात. मिकी, अतिशय महत्त्वाची माहिती आपत्ती व्यवस्थापन मंत्री girish mahajan यांनी आपल्याला दिलेली आहे. आणखी कुठल्या महत्त्वाच्या घडामोडी त्यांच्या या संवादातून आपल्याला कळतायत?
दीपक, जर आपण बघितलं तर एनडीआरएफची टीम मागील चार तास हे रेस्क्यू ऑपरेशन या ठिकाणी सुरू आहे आणि आता क्रेनच्या सहाय्याने, या मोठ्या क्रेनच्या सहाय्याने हे पूल उचलण्यात आलेलं आहे आणि या पूल उचलल्यानंतर बाहेर काढण्यात आलेले आहेत. एनडीआरएफची दोन टीम या ठिकाणी तैनात आहेत. जर बघितलं
हम्म.
उभे आहेत हातामध्ये त्यांनी.
त्यामुळं एनडीआरएफचे जवान हे दोन्ही बाजूला उभे आहेत. हातामध्ये त्यांनी जागोजागी एक एक सुरक्षा नेट तयार केलेले आहे, जेणेकरून कुणीही पुढं वाहून जाऊ नये याची देखील काळजी या ठिकाणी घेतली जाते. मात्र अंधार वाढलेला आहे आणि त्यामुळं हे सर्च ऑपरेशन पुढे नेण्यास काही अडचणी देखील येत आहेत. स्वतः मंत्री girish mahajan या संपूर्ण रेस्क्यू ऑपरेशनवर लक्ष देऊन आहेत. महाजन साहेब आपल्यासोबत आहेत. सर, आतापर्यंत किती मृतदेह बाहेर काढलेले आहेत, सध्या किती लोकांवर उपचार सुरू आहे रुग्णालयामध्ये, काय माहिती आहे?
आपण बघितलं आधी सुरुवातीला दोन बॉड्या मिळालेल्या होत्या, त्यानंतर आता क्रेन लावल्यानंतर हा थोडा तो स्ट्रक्चर थोडं वर आलेलं आहे पुलाचं, त्यानंतर त्याच्यामधून आपण दोन बॉडी अजून काढलेल्या आहेत. मला वाटतं अजून मोटरसायकल आहे तिथे पाय दिसत आहेत कुणाचे तरी, म्हणजे अजून पाचवी बॉडी असण्याची शक्यता आहे. त्यासाठी सगळा प्रयत्न एन डी आर एफ करत आहे. आपण बघितलं सगळ्यात मोठ्यात मोठे क्रेन पुण्याहून अगदी सर्वात मोठे हे या ठिकाणी आणलेले आहे. आमची रेस्क्यू टीम या ठिकाणी काम करते आहे. मला वाटतं अर्ध्या एक तासामध्ये पुन्हा हा मलबा उचलला जाईल अशी अपेक्षा आपण या ठिकाणी करूया. आणि त्यानंतर अजून त्याच्या खाली कोण आहे का नाही आहे हे स्पष्ट होईल. परत मलबा ज्यावेळेला पडला त्यावेळेला हा फ्लो खूप जोरात होता पाण्याचा, याच्यामध्ये काही लोकांना, खूप लोकांना वाचवण्यामध्ये यश स्थानिक लोकांना पण या ठिकाणी आलेलं आहे. ते बाहेर पडलेत कसे बसे, पण अजूनही आपल्याला सकाळी कळेल की यामध्ये जर कोणी पुढे वाहून गेलं नाही का आहे, किंवा त्यांच्या घरचे लोक येतील, कोणी कुटुंबीय येतील, ते सांगतील. त्यावेळेला कोणी मिसिंग असेल तर त्याचा शोध आपल्याला घ्यावा लागेल.
महाजन साहेब, त्याचबरोबर रुग्णालयामध्ये सुद्धा तुम्ही अपडेट घेताय, सध्या रुग्णालयामध्ये किती लोक उपचार घेत आहेत, वेगवेगळ्या रुग्णालयामध्ये नेण्यात आलंय?
वेगवेगळ्या रुग्णालयामध्ये जवळपास सदतीस अडतीस लोक जे आहेत, जे जखमी आहेत ते त्या ठिकाणी ॲडमिट केले गेलेले आहेत. बऱ्याच जणांचा हातपाय फ्रॅक्चर आहेत काही लोकांचे त्या ठिकाणी, पण तसे ते आउट ऑफ डेंजर आहेत. कोणी असं म्हणजे सिरियस आहे असं नाही आहे, क्रिटिकल आहे असं कोणी त्या ठिकाणी मला वाटतं जवळपास नाही आहे, जवळपास नाही आहे.
बरं, जसं